नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. क्षिपा सिमिवनमध्ये कशी आली? दर्पणने समरकडे पाहून विचारलं. ह्या सगळ्यात समर गंभीर आणि शांत दिसत होता. त्याच्या जुन्या आठवणी ताज्या होत होत्या आणि त्याचे जुने घाव सुद्धा. क्षिपाचं येणं खूप साधारण होतं, कारण तेव्हा सिमिवनमध्ये मोजक्या लोकांनाच प्रवेश होता. जे लोक व्यवस्थित ट्रेन व्हायचे आणि सिमिवनशी एकनिष्ठ राहायची तयारी दाखवायचे, फक्त त्यांनाच प्रवेश होता सिमिवनमध्ये. लुसिना स्क्रीनवर असलेल्या फोटोकडे पाहत म्हणाली, माझी आणि तिची पहिली भेट, म्हणत समर भूतकाळात रमला. लक्ष विचलित होता कामा नये, समर समोर योद्ध्यांना सूचना देत म्हणाला. समरचं सगळं लक्ष समोर असलेल्या मुलांवर होतं. प्रत्येकजण मेहनत करत होता सिमिवनमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी आणि समर त्यांना योग्य ते प्रशिक्षण देत होता. का मुलींना प्रवेश नाहीये इथे? ह्याची सुरुवात तर एका स्त्रीनेच केली आहे ना? मैदानाच्या दरवाजात एक मुलगी मोठ्याने ओरडत होती. नाही जाऊ शकत तुम्ही आत, दरवाजावर असलेली माणसं तिला पाहून म्हणाली. आत येऊ द्या त्यांना, समर आतून ओरडला. ती क्षिपा होती जी दरवाजावर भांडत होती. समरने तिला आत येऊ दिलं. क्षिपा मान उंचावून एक एक पाऊल टाकत आत आली. तिचं असं अभिमानाने येणंच समरच्या मनात घर करत होतं. तिचे लांब काळेभोर केस मोकळे सोडलेले होते. पांढरा शाही गाऊन घालून ती आत आली. आल्यापासून तिच्या नजरा समरवरून हटल्या नव्हत्या. का मुलींना संधी नाहीये? तिने रागात समरला पाहून विचारलं. समरने बाजूच्या म्यानातून तलवार काढून तिच्याकडे फेकली. समरने आव्हानात्मक नजरेने तिच्याकडे पाहिलं. सिद्ध करा की तुम्ही लायक आहात त्यासाठी, समर त्याची तलवार काढून म्हणाला. क्षिपाने तलवार व्यवस्थित पाहिली. तिच्या डोळ्यात दिसणारी चमक स्पष्ट दिसत होती. तिने तलवार हवेत फिरवली, जणू तिला ह्याचा सराव आहे. मात दिली तर मुलींसाठी हे मैदान खुलं आहे, समर तिला पाहून म्हणाला. तिने तलवारीची मूठ घट्ट हातात पकडली. समरच्या नजरांना नजर देऊन तिने समरवर पहिला वार केला. तिथे सराव करणारे सगळ्यांचे हात थांबले त्या ह्या दोघांच्या तलवारीच्या पात्यांच्या आवाजाने. क्षिपाच्या नजरेत एक आव्हान, एक आग दिसत होती. समरला त्या आगीची धग जाणवत होती.
हरलात तर परत ह्या महालाच्या पायऱ्या सुद्धा चढायच्या नाहीत, समर तिचा वार अडवत म्हणाला. क्षिपा दूर झाली आणि तिने स्वतःवर ताबा ठेवत आणखी एक वार समरवर केला. समर तिच्या ताकदीने थोडा मागे झाला. तिच्या ओठांचा कोपरा आपोआप वर गेला. समरने अजून एक पण वार केलेला नव्हता. क्षिपाने शेवटचा वार करायचा हे ठरवून तलवार हवेत फिरवली आणि एक गोल गरकी घेऊन ती समरच्या अगदी समोर आली. तिचे कमरेखाली असणारे लांब सडक केस समरच्या चेहऱ्यावर पांगले आणि त्यामुळेच त्याचं लक्ष विचलित झालं. त्याने ते केस बाजूला करायचा प्रयत्न करेपर्यंत तर तिने त्याच्यावर मात पण केलेली होती. समरची तलवार खाली गेली आणि त्याने एकदम प्रभावित होऊन तिच्याकडे पाहिलं. आहे मुलींना खुला हा मैदान आता? क्षिपाने धापा टाकत विचारलं. नक्कीच, ओठांवर हसू आणत समर म्हणाला. क्षिपाने तिची तलवार खाली केली आणि अदबीने ती कमरेत झुकली. राजकुमार, क्षिपा नाव आहे माझं, क्षिपा एकदम अदबीने म्हणाली. मी राजकुमार नाहीये, पण छान वाटलं तुम्हाला भेटून, समर पण कमरेत झुकत म्हणाला. क्षिपाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं. समरने तिच्या डोळ्यात पाहिलं. गर्द पापण्यांच्या वेढ्यात असणारी तिची काळी भोर बुबुळं समरच्या डोळ्यात आरपार पाहत होती. आशा आहे आम्हालाही समान वागणूक मिळेल इथे, क्षिपा म्हणाली. नक्कीच, समर म्हणाला. निरोप द्या आता. मी उद्या पुन्हा येईल माझ्यासोबत काही मुलींना घेऊन ज्यांना सिमिवनमध्ये येण्याची इच्छा आहे, क्षिपा म्हणाली. हो, समर मान डोलवून म्हणाला. क्षिपा परत एकदा कमरेत झुकली आणि आहे तशी मागे फिरली. समरच्या ओठांवर असलेलं हसू आणखी मोठं झालं. चुकीच्या पद्धतीने नाही हरवलं त्यांनी तुम्हाला? बाजूला असलेल्या एका माणसाने समरला पाहून विचारलं. युद्धात आणि प्रेमात सगळं काही माफ असतं, म्हणत समरने तिकडे पाहिलं जिकडे क्षिपा गेली होती. समरला पहिल्यांदा कोणीतरी मुलगी एवढी मोहक वाटली होती. क्षिपा सुंदर तर होती, पण तिचे गुण सुद्धा तितकेच प्रभावशाली होते. ती दिसेनाशी होईपर्यंत समर तिलाच पाहत होता. तिच्या आजूबाजूला अशी काहीतरी शक्ती होती जी समरला मोहित करत होती. आणि मग मी तिच्या प्रेमात पडत गेलो. जसजसं मी तिला प्रशिक्षण देत होतो तसतसे आम्ही जवळ येत होतो, समर मान खाली घालत शांतपणे म्हणाला. दर्पणने शांतपणे सगळं ऐकलं होतं. अक्षा पण ऐकत होती. मागून जुनोने त्याच्या खांद्यावर हात ठेवला तशी समरने फक्त मान डोलावली.
तर अशी आली क्षिपा सिमीवनमध्ये, समर म्हणाला. तिच्याकडे संमोहन करायची शक्ती आहे, ज्याने ती सहज कोणालाही तिच्या पद्धतीने हाताळत होती. जुनो तिला पाहून म्हणाले. ती शक्ती अजूनही तिच्याकडे आहे? दर्पणने विचारलं. हो तर, लुसीना म्हणाली. ती जिवंत कशी आहे अजून, म्हणजे दुसऱ्या बाजूला सुद्धा? दर्पणने विचारलं. ती अमर आहे दर्पण, तिला आणि तिच्या शक्तींना मृत्यूच नाहीये, समर म्हणाला. असं होऊच शकत नाही. प्रत्येक गोष्टीला अंत आहे समर. मग क्षिपा तर सृष्टीच्या विरोधात असणारी शक्ती आहे, दर्पण पण विचार करत म्हणाली. समर ह्यावर शांत झाला. त्याला उत्तर माहिती होतं, पण तो सांगत नव्हता आणि हे दर्पणला माहिती नव्हतं. सुरू झालेल्या प्रत्येक गोष्टीला अंत आहे. कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नाहीये हे खरं आहे आणि बऱ्याच वेळा त्यासाठी आपल्याला फार मोठी किंमत मोजावी लागते हेही तितकंच खरं आहे. दर्पण शांत बसून घडलेल्या घटनांचा विचार करत होती. समरचं प्रत्येकाशी असं तोडून वागणं तिला आता समजत होतं. आयुष्यात भेटलेला धोका हा सगळ्यात मोठा शिक्षक असतो असं म्हणतात. समर माणसं जोडण्यापासून स्वतःला रोखतो, कारण त्याच्या भूतकाळात तशा घटना घडल्या आहेत. म्हणजे समर वाईट नाहीयेत, फक्त त्यांनी स्वतःच्या मनाभोवती काही अशा भिंती रचल्या आहेत ज्याने माणसं त्यांच्या मनात डोकावू नये, दर्पण स्वतःशीच म्हणाली. ती बाहेर सोफ्यावर बसलेली होती. बाकी सगळे गेले होते. आता घरात फक्त समर आणि दर्पण होते. जेवणाची वेळ होत आली होती म्हणून समर जेवण बनवायला गेला होता. सुंदर तर होती ही राक्षसीन, दर्पण स्वतःशी म्हणाली. तिने प्रोजेक्टर बंद केला आणि जागेवरून उठली. समोर असलेला बाऊल आणि कॉफी मग उचलले आणि ते घेऊन ती किचनकडे आली. बेल वाजली म्हणून तिने ते बाऊल आणि कॉफी मग तसेच डायनिंग टेबलवर ठेवले आणि दरवाजाकडे आली. ती दरवाजा उघडायला नॉबला हात लावणार तेच समरने तिचा हात पकडला. खात्री असल्याशिवाय दरवाजा उघडायचा नाही हा पहिला नियम आहे तुझ्यासाठी. तिथे व्हिडिओ कॅमेरा आहे, त्यातून आधी पाहायचं. जर कोणी अनोळखी व्यक्ती असेल तर कारण विचारायचं आणि मगच आत येऊ द्यायचं, समर तिला पाहून म्हणाला. समर तिच्या अगदी जवळ उभा होता, त्यामुळे ती क्षणभर सगळं विसरली होती. समरचा हात तिच्या हातावर होता. तिने श्वास घेतला जी ती एवढ्या वेळात विसरली होती. श्वास घेऊन तिने मान डोलावली तशी परत बेल वाजली. मौर्य आहे, ती समरला पाहून म्हणाली. माहिती आहे मला, समर तिच्यापासून दूर होत म्हणाला. कपाळावर आठ्या पाडून तिने त्याला पाहिलं. तो हसत दूर झाला आणि तिच्याकडे पाठ करून किचनमध्ये निघून पण गेला.
मला वेड लागेल अशाने, म्हणत तिने दरवाजा उघडला. मौर्य आत आला आणि त्याने दरवाजा लावून घेतला. हातातली बॅग सोफ्यावर टाकून तो तसाच सोफ्यावर बसला. दर्पणने त्याला पाण्याचा ग्लास दिला. प्लीज परत कामाला ये दर्पण, मी एकटा नाही पाहू शकत ग सगळं. डॉक्टर शहा पण नाहीये तिथे आणि तू सुद्धा नाहीये, त्यामुळे सगळं माझ्यावर येऊन पडतंय. मौर्य तिला पाहून म्हणाला. तुझ्या भावाने परवानगी दिली ना तर नक्की येईल मी परत, दर्पण हळू आवाजात म्हणाली. मौर्यने तोंड वाकडं केलं आणि पाणी प्यायला लागला. दर्पण त्याची प्रतिक्रिया पाहून हसली आणि मगाशी ठेवलेले बाऊल आणि मग घेऊन किचनमध्ये आली. चपात्या बनवू का मी? दर्पणने विचारलं. चालेल, पीठ मळून ठेवलं आहे तिकडे, समर तिला पाहून म्हणाला. दर्पणने तिकडे पाहिलं आणि केस बांधून हात धुवून ती कामाला लागली. मौर्यने किचनमध्ये डोकावून पाहिलं. दोघांना त्रास देण्यात अर्थच नाहीये हे समजावून घेऊन तो त्याच्या रूमकडे निघून गेला. चपातीच्या 3 घड्या करतात म्हणजे चपाती मऊ राहते, समर चपातीला पाहून म्हणाला. पण मला तर 2च घड्यांची येते, दर्पण पण तिच्या चपातीला पाहून म्हणाली. थांब, मी दाखवतो, म्हणत त्याने चपाती बनवायला सुरुवात केली. आणि ही अशी बनते चपाती. तव्यात चपाती टाकून हाताला असलेलं पीठ दर्पणच्या नाकाला लावत समर म्हणाला. अच्छा, असं बनतं तर, म्हणत दर्पणने हात त्याच्या गालावर लावला आणि पटकन किचनमधून बाहेर आली. समरला समजायला वेळ लागला की तिने त्याच्या गालाला पीठ लावलं आहे ते. दर्पणने जेवण केलं होतं. मौर्यने टेबल साफ केला आणि तो सोफ्यावर येऊन बसला. दर्पण आधीच तिथे बसली होती. तुझा भाऊ तुला एवढी कामं कशी काय सांगतो रे? तिने हळूच त्याच्या कानात विचारलं. काय करणार आता, म्हणत त्याने हात हवेत उचलले. समरने मागून त्याच्या डोक्यात हळूच टपली मारली आणि त्याच्या शेजारी येऊन बसला. आईस्क्रीम आहे घरात? दर्पणने विचारलं. नाही, मौर्य पटकन म्हणाला. होती ना? समरने डोळे बारीक करून विचारलं. अरे नाहीये, मी रात्री सगळी खाल्ली आहे, डोळे दाखवून मौर्य म्हणाला तसं समरला समजलं. ओह अच्छा, समर समजून घेऊन मान डोलवत म्हणाला.
नसेल तर ठीक आहे, दर्पण दोघांना पाहून म्हणाली. नाही, आपण घेऊन येऊ ना खालून, समर पटकन तिला पाहून म्हणाला. एवढी पण नाही खाऊशी वाटत मला, दर्पण त्याला पाहून म्हणाली. अगं चल ग, समर म्हणाला. मौर्य चल, दर्पण त्याला पाहून म्हणाली. नाही बाबा, मी दमलो आहे फार, तुम्ही जा आणि माझ्यासाठी पण घेऊन या, मौर्य म्हणाला. दर्पण त्याला पाहून हसली. समरने आतून तिला जॅकेट आणून दिलं आणि दोघेही बाहेर पडले. क्षिपाने धोका दिला हे कसं कळलं तुम्हाला? दर्पणने लिफ्टमध्ये जात समरला पाहून विचारलं. सांगेल निवांत, खूप काही आहे त्याबद्दल सांगायला, समर तिला पाहून म्हणाला. दोघेही खाली आले. सोसायटीमध्ये असणाऱ्या स्टोअर समोर येऊन त्यांनी पाहिलं तर ते बंद होतं. आता त्यांना हे कुठे माहिती होतं की त्यामागे अक्षा आणि मौर्यचं डोकं होतं ते. बहुतेक आज माझ्या नशिबातच नाहीये, दर्पण नाराज होत म्हणाली. इथून 10 मिनिटावर मार्केट आहे, चल, समर तिला पाहून म्हणाला. चला, ती आनंदाने म्हणाली. हे घे, म्हणत समरने तिच्या हातावर आईस्क्रीम ठेवली. दर्पणने दात दाखवून हसत त्याला पाहिलं. समरने विचित्र नजरेने तिला पाहिलं. अरे वा, तुम्ही पण इथे? मागून आवाज आला तसं दोघांनी मागे वळून पाहिलं. तामस? दर्पणने त्याच्याकडे वळून पाहिलं. हाय, म्हणत तामस तिच्याकडे आला. समरने त्याला पाहिलं आणि एकदा दर्पणला पाहिलं. दर्पणच्या चेहऱ्यावर गंभीर भाव दिसत होते. तिने कपाळावर आठ्या पाडून तामस होता तिकडे पाहिलं. काहीतरी ठीक नाहीये, ती मनातच पुटपुटली. आश्चर्य म्हणजे ह्यावेळी समरला ते ऐकू आलं. त्याने मान वळून तिच्याकडे पाहिलं. मनात जे काही सुरू आहे ते चेहऱ्यावर दाखवू नकोस दर्पण, समर तोंडात पुटपुटला. अचानक दर्पण एकदम आधीसारखी झाली. तामसने येऊन तिला मिठी मारली. तिने पण अवघडून त्याला मिठी मारली. बरं वाटतंय का ग आता? तामसने तिला पाहून विचारलं. हो, दर्पण चेहऱ्यावर हसू आणत म्हणाली. समरने एक हात मागून तिच्या पाठीवर ठेवला. दर्पणच्या शरीराचं तापमान वाढतंय हे त्याला त्यामुळे जाणवलं. त्याने तिला पाहिलं आणि मागे असणाऱ्या हाताचा दबाव वाढवला, जेणेकरून तिला स्वतःला ताब्यात ठेवता येईल. तू इथे कसा काय तामस? म्हणजे तू इथे राहत नाहीस ना? समरने विचारलं. अरे हो, एक बिझनेस मीटिंग होती माझी, त्यामुळे आलो होतो, तामस आजूबाजूला पाहत म्हणाला. रात्रीच्या ह्यावेळी बिझनेस मीटिंग? वेळ पाहून समरने विचारलं. अरे हो, आता काय करणार ना, तामस कसनुस हसत म्हणाला.
तामस, येऊ शकतोस तू आता, आम्हालाही उशीर होतोय, दर्पण अचानक अस्वस्थ होत म्हणाली. अगं, तामस गोंधळून म्हणाला. तामस, तिला बरं नाही अरे, समर त्याला पाहून म्हणाला. ओके, तामस नाखुशीने म्हणाला आणि समर तिला घेऊन घरी जायच्या रस्त्याला वळाला. दर्पणने मुठी आवळल्या होत्या. तिला समजत नव्हतं की तिच्यामध्ये एवढा राग कुठून येतोय. एका क्षणाला वाटलं होतं की ती तामसचा गळा पकडेल आणि त्याचा जीव घेईल. काय झालं हे मला आत्ता? दर्पणने पुढे आल्यावर समरला पाहून विचारलं. तामसमध्ये क्षिपाचा अंश आहे, किंवा असंही असू शकतं की तो दुसऱ्या जगातून बाहेर आला आहे, त्यामुळे तो तुझ्यासाठी दुश्मन आहे आणि त्यामुळे त्याला पाहिलं की तुझ्यामधला अँकर जागा होतोय, समर तिच्याकडे पाहून म्हणाला. त्याचा एक हात अजूनही तिच्या पाठीवर होता. तिच्या शरीराचं तापमान हळूहळू कमी होताना त्याला जाणवत होतं. असं नेहमी होईल का? तिने आईस्क्रीम खात विचारलं. नाही, एकदा तू अँकर असण्याची घोषणा आणि विधी दोन्ही झाले की मग नाही होणार. त्यासाठी तर तुला प्रशिक्षण द्यायचं आहे ना, समर तिला पाहून म्हणाला. म्हणजे माझ्यात पण विशेष शक्ती आहेत? तिने आश्चर्याने विचारलं. हो तर, फक्त त्याचा योग्य वापर व्हायला हवा, समर म्हणाला. अच्छा, मला तर असं वाटलं होतं की त्याचा जीवच घ्यावा, दर्पण रागात म्हणाली. शांत व्हा मॅडम, अजून तर सुरुवात पण नाही झालीये, समर हसत म्हणाला. शी बाई, दर्पण तोंड वाकडं करत म्हणाली. कसं? समरने हसत विचारलं. जा बाबा, दर्पण हसत त्याच्यापासून दूर होत म्हणाली. समर हसला आणि त्याने तिला रोडच्या आतल्या बाजूला घेतलं आणि तो गाड्या येत होता त्या बाजूने झाला. दर्पण मस्तपैकी आईस्क्रीम खात खात चालली होती. समर, मी काय म्हणत होते म्हणत ती अचानक गंभीर झाली. म्हणा ना, समर तिला पाहून म्हणाला. मला परत हॉस्पिटल जॉईन करू द्या ना आता, मोरेवर एकट्यावर लोड येतोय ओ, क्यूटसा चेहरा करत दर्पण म्हणाली. बर, पण ह्या सगळ्यात मोठी जबाबदारी असेल तुझ्यावर स्वतःच्या सुरक्षेची, समर तिला बजावत म्हणाला. हो, काही वाटलं तर मी लगेच तुम्हाला बोलून घेईल ना, मग तुम्ही याल असे हिरो सारखे मला वाचवायला, दर्पण सुपरमॅनची पोच करत म्हणाली. कोणाला? माझ्या ह्या क्यूट हिरोईनला वाचवायला? दर्पणच्या नाकाला लागलेले आईस्क्रीम पुसत समर म्हणाला. ह?
अचानक डोळे मोठे करून आश्चर्याने त्याला पाहत दर्पण म्हणाली. समरने दर्पणच्या आईस्क्रीमचा एक घास खाल्ला आणि तिच्याकडे पाहून तो हसला. मान थोडी तिरपी करून तिने आणखी आश्चर्याने त्याला पाहिलं. हे आता काय म्हणाले? स्वतःला विचारत तिने जाणाऱ्या समरला पाहिलं. तेच जे तू ऐकलं दर्पण. मागे वळून उलटी पावलं टाकत समर म्हणाला. हं? दर्पण अजून आश्चर्याने म्हणाली. तिचा आईस्क्रीमचा हात तसाच हवेत होता. पादचारी मार्गाच्या मधोमध उभी राहून आणि आश्चर्याने भरलेल्या चेहऱ्याने ती समरला पाहत होती. चल आता बाकी घरी जाऊन विचार कर, समर हसत म्हणाला. बसलेल्या धक्क्यातून सावरून ती पुढे चालू लागली. मोठी पावलं टाकत म्हणजे जवळजवळ पळत ती समरच्या बाजूला आली. असं कोणी प्रपोज करतं का? मनातच ती म्हणाली. समरच्या हसायचा आवाज आला तसं तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला पाहून बळेच ती हसली. हसतात का हे एवढं आजकाल? मला वेड लागेल ना अशाने. दर्पण दुसऱ्या बाजूला पाहून मनात म्हणाली. दर्पण, मला तुझ्या मनातलं ऐकू येतंय, नाही लागणार तुला वेड, समर हसत म्हणाला. दर्पणने पटकन तोंडावर हात ठेवला आणि डोळे बंद केले. समरने हसून तिला पाहिलं आणि तिचा नाक ओढून तिचा हात हातात घेऊन तो चालू लागला. दर्पणला मात्र धक्क्यावर धक्के बसत होते. ए चित्रगुप्त, चल की बाबा आता, दर्पण दरवाजात शूज घालून ओरडत म्हणाली. हा तुमचा टिफिन मॅडम, मी आज रेस्टॉरंटमध्ये जातोय तर ही जास्तीची चावी, काही वाटलं तर लगेच कॉल करायचा. समर तिच्या हातात चावी आणि बॅग देत म्हणाला. हो सर, दर्पण हसत म्हणाली. समरने मान डोलावली आणि दर्पणच्या मागे दरवाजावर इशारा केला. दर्पणने मागे वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. तिने परत समरकडे पाहिलं तसा तो पटकन पुढे झुकला आणि तिच्या गालांवर ओठ टेकले. दर्पणचे डोळे मात्र आश्चर्याने मोठे झाले. अरे रे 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 रे, मागून मौर्य म्हणाला तशी दर्पणने समरकडे पाठ केली आणि डोळे बंद केले. निघा कामाला, मौर्यला म्हणत समर बेडरूम मध्ये निघून गेला. मी काहीच नाही पाहिलं बरं का दर्पण, मौर्य हसत म्हणाला. मी लिफ्टचं बटन दाबून येते हा, म्हणत दर्पण घाईने बाहेर पडली. मौर्य दर्पणच्या अशा घाई करण्याने हसला आणि तोही तिच्या मागे बाहेर पडला.
दोघेही हॉस्पिटलमध्ये आले. दर्पणने चेंज केलं आणि ती रिपोर्ट करायला डिपार्टमेंटमध्ये आली. सगळेजण तिला तिची तब्येत विचारत होते. दर्पण सगळ्यांशी हसून बोलत होती. डॉक्टर राव, एमर्जन्सी रूममध्ये एक पेशंट आले आहेत, तुम्ही येता का प्लीज? नर्स घाईने येत म्हणाली. हो चला, म्हणत दर्पण घाईने बाहेर पडली. दर्पण पटकन एमर्जन्सी रूममध्ये आली आणि तिने बेडवर पाहिलं तर एक स्त्री झोपलेली होती. दर्पणने मान वाकडी करून त्या स्त्रीचा चेहरा पाहिला आणि तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. केर? ती तोंडात पुटपुटली आणि पुढे आली. डॉक्टर? केर दर्पणला पाहून म्हणाली. काय होतंय तुम्हाला? दर्पण कसं नुसं हसत म्हणाली, कारण तिथे नर्स पण उभी होती. चक्कर येते, केर डोक्याला हात लावून म्हणाली. नर्स, मी पाहते ह्यांना. प्लीज तुम्ही जाऊन जनरल वॉर्डच्या सगळ्या पेशंटचे मागच्या काही दिवसांचे रिपोर्ट्स आणा. दर्पण नर्सला पाहून म्हणाली. हो डॉक्टर राव, म्हणत नर्स बाहेर गेल्या. केर उठून बसली आणि हसत तिने दर्पणला पाहिलं. तुम्ही इथे कशा? कसनुस हसत दर्पण म्हणाली. हेरांचा निरोप द्यायचा होता तुला एक. कोण जाणार म्हणून मग मीच म्हटलं मीच येते, तेवढंच तुला भेटणं पण झालं असतं. केर चेहऱ्यावर हसू ठेवत म्हणाली. काय आहे निरोप? दर्पणने गंभीर होत विचारलं.